आमदार महेंद्र थोरवेंच्या प्रयत्नातून नाका कामगारांना महाराष्ट्र शासनाच्या योजनेअंतर्गत सुरक्षा साधने आणि घरगुती भांड्यांचे वाटप. कित्येक वर्षे नाका कामगारांकडे दुर्लक्ष होत असल्याने त्यांना महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळत नव्हता. त्यांना पाठबळ मिळत नसल्याने समस्यांच्या ओझ्याखाली अधिक दडपत गेले आहेत. त्यामुळे त्यांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. असे असताना नाका कामगारांमधील श्रीकांत मोरे, रविकांत सोनावणे आणि संतोष नाईक यांनी शिवतीर्थ कामगार संघटनेच्या माध्यमातून खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील आणि उपशहर प्रमुख दिनेश थोरवे यांच्या सहाय्याने कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांची भेट घेत आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याही सुविधा मिळत नाहीत. अनेक वेळा आम्ही प्रयत्न केला, मात्र आपल्या अर्जाला दाद मिळत नसल्याने आपण आम्हाला सहकार्य करावे अशी मागणी केल्यानंतर आमदार थोरवे यांनी त्वरित नाका कामगारांच्या मागणीला दाद देत कामाला सुरुवात करून दिली. काही दिवसातच या प्रयत्नांना यश मिळाले असून पहिल्या टप्प्यातील पंचवीस नाका कामगारांना सुरक्षिततेची साधने तसेच घरगुती साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी नाका कामगारांनी आमदार महेंद्र थोरवे आणि शिवसेनेचे आभार मानले. उत्तम दर्जाचे हे साहित्य वाटप करताना माजी नगरसेवक मोहन अवसरमल, अनिल मिंडे, सचिन गुरसल, प्रथमेश रोकडे, स्वामिनी फाउंडेशनच्या संस्थापकीय अध्यक्षा कांचन जाधव, रुपाली गायकवाड यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नाका कामगार उपस्थित होते.
आज आपल्या कर्जत खालापूर विधानसभेचे लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वातली शिवतीर्थ कामगार संघटना यांच्यामार्फत आज खोपोलीतल्या नाका कामगार या- यांना जवळपास पंचवीस नाका कामगारांना अ, आपल्या महाराष्ट्र राज्य अ, बांधकाम कामगार संघटना बांधकाम बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे आपल्याला काही किट वाप वाटप करण्यात आलेले आहे. आता याच्यामध्ये सांगायचं झालं तर अ, आपली जी शिवतीर्थ कामगार संघटना जी आहे यांच्या मार्फामध्ये मार्फत आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली व गेल्या वर्षभरामध्ये जवळपास दोनशेहून अधिक अ, कामगार क्ष- क्षेत्रातल्या बांधकाम कामगार क्षेत्रातल्या लोकांना आपण अ, विविध योजना या योजनेचा लाभ घेऊन देत आहे. या बांधकाम कामगार क्षेत्रामध्ये काम करणारे विविध जे लोक आहेत त्यांच्यासाठी आपल्या राज्य सरकारतर्फे वेगवेगळ्या योजना राबवण्यात आलेल्या आहेत. त्याच्यातलीच ही एक योजना आहे आणि याचा आज पहिला प्रा- म्हणजे एक सु- सुरुवात म्हणून आपण बोलू शकतो की आज हा ट्रेलर चालू झालेला आहे की आपल्या खोपोलीतल्या पंचवीस बांधकाम अ, क्षेत्रातल्या कामगारांना हे आपण अ, अ, हे देण्या आपलं किट वाटप करण्यात आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये कसं आहे, बांधकाम क्षेत्रामध्ये काम करत असलेल्या लोकांसाठी आपल्या राज्य सरकारतर्फे म्हणजे शिंदे सरकारतर्फे विविध योजना ह्याच्यामध्ये आहेत. या योजनेमध्ये ज्या ज्या वेळेला म्हणजे बांधकाम क्षेत्रामध्ये जो माणूस काम करत असतो त्यांनी जर अम, त्याचं रजिस्ट्रेशन ह्याच्यामध्ये का कामगार आयोगामध्ये केलेलं असेल, बांधकाम कामगार आयोगामध्ये केलेलं असेल तर त्यांना ह्या योजनेचा लाभ घेता येतो. पहिली गोष्ट म्हणजे ज्या वेळेला अं, म्हणजे अशा प्रकारचं किट पहिले ही योजनेतलं पहिलं क- जे आहे की विविध किट्स त्याच्यामध्ये मिळतात. त्याच्यामध्ये या किटमध्ये त्यांना सेफ्टी शूज झाले, हेल्मेट झाले, लागणाऱ्या टिफिनपासून त्यांच्या घरात लागणाऱ्या सगळ्या भांडी वगैरे वस्तू ह्या ह्या याच्यातनं या किटमध्ये दिलेले आहे. दुसरं, या योजनेचा लाभ घेताना दुसरं, ज्या जर तुम्ही रजिस्टर असाल बांधकाम कामगार मंडळामध्ये तर त्या ह्याच्यामध्ये त्यांना विविध योजनांचा लाभ घेता येतो. की म्हणजे जर ज्या वेळ बांधकाम क्षेत्रामध्ये ज्या वेळेला कामगार काम करत असतात तर खरं बघायला गेलं तर ते उंचीवरती काम करत असतात आणि मेहनतीचं काम करत असतात. अशा ह्याच्यामध्ये जर चुकून कधी जर ॲक्सिडेंट झाला, होऊ नये पण असा जर झाला तर त्याच्यासाठी आणि त्याच्यामध्ये जर त्याची डेथ झाली तर या योजनेतर्फे योजनेमधून ह्या क- कल्याणकारी मंडळाकडनं जवळपास पाच लाखाचा निधी त्यांना म्हणजे घर त्याच्या घरच्यांना मिळाला जातो. दुसरं, जर त्यांची म- मुलीचं जर लग्न असेल बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये जर तो रजिस्टर असेल तर त्याच्या मुलीच्या लग्नासाठी जवळपास पन्नास हजार रुपये अनुदान हे कल्याणकारी मंडळाकडनं मिळतं. आणि जर त्याचा जर घरी जर निधन झालेलं असेल, जर त्या जर तो रजिस्टर बांधकाम कामगार असेल आणि त्याचं जर घरी निधन झालं तर त्याच्या घरच्यांना साधारणतः दोन लाखाचा मदत ही स- राज्य सरकारकडनं मिळाली जाते. तसेच त्यांच्या घरातल्या म्हणजे त्यांना जर कुठला कम्प्युटर कोर्स करायचा असेल किंवा दुसरे कोर्सेस करायचे असेल तर त्याचं वेगळं अनुदान, अशा जवळपास पंचवीसहून अधिक स्कीम या राज्य सरकारतर्फे राबवल्या जातात. आणि याचा एक आम्हाला आनंद वाटतो की आमच्या राज्याचे मुख्यमंत्री, आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वात, तसेच आमचे आमदार साहेब महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वामध्ये आमची शिवतीर्थ कामगार संघटना ही चांगलं काम करत आहे आणि जवळपास दोनशेहून अधिक लोकांना आता ह्याचा लाभ मिळणार आहे. आणि असेच आमची संघटना काम करत राहिली तर भविष्यामध्ये खोपोलीतले जवळपास पंधराशे ते दोन हजार लोकांचा याच्यामध्ये सहभाग होऊन आम्हाला त्यांना लाभ देता येईल. तसेच येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये ज्या आपल्या ला ज्या घरगुती महिला काम करतात या महिलांचं कुठे नव्हे तर खोपोली शहरातनं जवळपास अकराशेहून अधिक महिलांचं नोंदणी झालेली आहे. त्यातल्या पाचशेहून अधिक महिलांना आपलं किट हे येत्या आठवड्यातच आमच्या आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि आमची एक बचत गट स्वामिनी बचत गट म्हणून जी संस्था आहे यांच्यामार्फत आम्ही ते सगळ्या महिलांना देणार आहोत.
आज अ, शिवसेनेची संघटना शिवतीर्थ कामगार संघटनेमार्फत संघटनेला जे महाराष्ट्र शासन मार्फत जे घरेलू वस्तूंचे सेट जे शासनाकडून मिळालेले आहेत, तर शासनाच्या स्कीमप्रमाणे आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हे आमच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जी योजना राबवली त्या योजनेनंतरच त्याचा पायगुण म्हणून दुसऱ्या योजना लगेचच चालू झालेल्या आहेत की आज घरेलू कामगारांसाठी घरेलू कामगार घर घरेलू कामगारांसाठी ज्या स्कीम किंवा त्यांना जे संसाराचा गाडा चालवताना ज्या अडीअडचणी येतात त्या संसाराच्या गाड्यातली ज्या महत्त्वाच्या वस्तू जशी भांडी म्हणजे त्यांच्या ताटापासून चमचेपासून किंवा त्यांना कामावर जाताना टिफिनपासून आज महाराष्ट्र सरकारने त्यांच्या त्यांना ती योजना मिळवून दिलेली आहे. आणि अशाच ह्या योजना ह्या आमच्या मुख्यमंत्री एकनाथजी सन्माननीय साहेब आणि तसेच आमदार साहेब, जसं की आमच्या आमदार साहेबांनी त्या ह्या नेतृत्वामध्ये की ह्या योजना राबवताना एका एका पाठोपाठ दुसरी योजना आणि ह्या योजना सतत चालू आहे. आणि असं करताना प्रत्येक महिलेला हा संसाराचा गाडा चालवताना ही जी मदत, आर्थिक मदत आणि सगळं पाठबळ मिळत आहे. तर खरोखरच असं स सरकार आमच्यासोबत असेल तर आम्ही महिला पुढे जाऊ आणि आमचे कामगार वर्ग जो आत आत्तापर्यंत खूप पाठीमागे आणि दुर्लक्षित होता तो कामगार वर्ग आता पुढे येईल ही सदिच्छा आम्ही व्यक्त करतो. आणि प्रत्येक वेळेस.
मा आमच्या गरीब कामगाराला, शेवटच्या थराच्या कामगार, शेवटच्या काम कामगाराला, नाका कामगाराला आमच्या खालापूर तालुक्याचे लाडके आमदार महेंद्रसिंह थोरवे यांच्या माध्यमातून आमच्या कामगारांना जो घर घरउपयोगी जो भांड्यांचा सेट आहे, हे हे सेट किट हे कामगार महेंद्रसिंह थोरवे यांच्या माध्यमातून आमच्या कामगाराला भेटलेलं आहे. आणि सेफ्टी म्हणून कामगाराला काही इजा होऊ नये म्हणून सेफ्टी किटसुद्धा आम्हाला ते शासनाकडून मिळालेलं आहे. तर आम्ही सर्व कामगार संघटनेतर्फून, सर्व कामगारांतर्फे आम्ही महेंद्रसिंह थोरवे आम माननीय आमदाराचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.